महाराष्ट्रात लोकसभेच्या लढतीनं रंगत आणली आहे. महाराष्ट्रातील काही लढती अत्यंत लक्षवेधी ठरणार आहे. या लक्षवेधी जागा अगदी उमेदवार ठरवण्यापासून रंगात आहेत. यातीलच एक महत्त्वाची जागा म्हणजे satara loksabha मतदारसंघ. महायुती आणि महाविकास आघाडीनं अधिकृतरित्या उमेदवारांची घोषणा केली नसली तरी महायुतीकडून Udayanraje Bhosale यांचं तिकीट फिक्स झालंय, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शशिकांत शिंदे यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. उमेदवारी गृहीत धरून शिंदे यांनी बैठकांचा धडाका सुरू केलाय. त्यामुळे साताऱ्यात Udayanraje Bhosale विरुद्ध शशिकांत शिंदे अशी लढत होणार आहे. काय आहे satara loksabha मतदारसंघाचे गणित, satara कोण जिंकू शकतं, जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं यूट्यूब चॅनल bol re bhava. Satara Lok Sabha मतदारसंघात महायुतीकडून भाजपनं या ठिकाणी अजूनही Udayanraje Bhosale यांना उमेदवारी जाहीर केलेली नाही, परंतु त्यांनाच तिकीट मिळेल असं थेट सांगितलं जात आहे. उदयनराजेंनी विधानसभा मतदारसंघ मेळावे घेऊन तसा प्रचारही सुरू केलाय. तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उदयनराजेंच्या विरोधात तुल्यबळ व तगडा उमेदवार कोणता उभा राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. सातारा लोकसभेच्या जागेवर प्रकृतीच्या कारणास्तव विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढण्यास नकार दर्शवला, त्यामुळे या जागेवरून उमेदवारीचा पेच निर्माण झाला. ही जागा काँग्रेस पक्षाला सोडून तिथून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना उमेदवारी देण्याबाबतही चर्चा झाली होती. मात्र सातारची जागा शरद पवार गटानेच लढावी असं पक्षातील नेत्यांनी एकमतानं सांगितल्यानं शशिकांत शिंदे यांच्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब झालाय. लवकरच त्यांच्या उमेदवारीची घोषणा होईल असं सूत्रांकडून सांगण्यात आलं. प्राथमिक माहितीनुसार शशिकांत शिंदे हे येत्या पंधरा तारखेला अकरा ते दोन या वेळेत सातारा लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरणार आहेत. शरद पवार गटाकडून साताऱ्यासाठी शशिकांत शिंदे यांच्या नावाची लवकरच घोषणा होऊ शकते. त्यानंतर शशिकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरताना साताऱ्यात महाविकास आघाडीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. शरद पवार हे स्वतः शशिकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी थेट साताऱ्यात जाणार आहेत. त्या दृष्टीनं साताऱ्यात शरद पवार गट आणि शशिकांत शिंदे यांचे कार्यकर्ते जोरदार कामाला लागले. शरद पवार यांच्याकडून मध्यंतरीच्या काळात काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांच्यासमोर तुतारीच्या चिन्हावर साताऱ्यातून लढण्याचा प्रस्ताव मांडला होता. मात्र पृथ्वीराज चव्हाण यांनी तुतारीच्या चिन्हावर लढण्यास नकार दिला. त्यामुळे शरद पवार साताऱ्यातून कोणाला रिंगणात उतरवणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. अखेर शरद पवार यांनी शशिकांत शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याची माहिती आता समोर येत आहे. satara loksabha मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये भाजपचा एक आमदार, shivsena शिंदे गटाचे दोन, काँग्रेसचा एक, अजित पवार आणि शरद पवार गटाचा प्रत्येकी एक असे आमदार आहेत. satara Jawali विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे शिवेंद्रराजे आमदार आहेत. कोरेगावमध्ये महेश शिंदे shivsena शिंदे गटाचे आमदार आहेत. कराड उत्तरमध्ये balasaheb patil राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत, तर कराड दक्षिणमध्ये पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसचे आमदार आहेत.
पाटणमध्ये shambhuraj desai हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आहेत, तर वाईमध्ये मकरंद पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत. उदयनराजेंचे आणि त्यांचे बंधू शिवेंद्रराजे यांच्यातील वाद उभ्या महाराष्ट्राला परिचित आहे. एकीकडे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत शिवेंद्रराजेंनी उदयनराजेंना मदत केली नसल्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे लोकसभा आणि विधानसभेला हे दोघेही आतून एकमेकांना मदत करतात अशी साताऱ्यामध्ये चर्चा आहे. सध्या दोन्ही राजांचं मनोमिलन झाल्याच्या चर्चा आहेत. जाहीर सभांमधून सुद्धा हे आता दिसून येत आहे. त्यामुळे याचा फायदा नक्कीच उदयनराजेंना होणार आहे. रोखटोक राजकीय भूमिका, सडेतोड बोलणं, चालण्या बोलण्याची आणि वागण्याची आपली हटके स्टाईल यामुळे उदयनराजे हे केवळ साताराच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात फेमस आहेत. साताऱ्यातील तरुणांमध्ये उदयनराजेंची प्रचंड मोठी क्रेज आहे. अगदी लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत कोणीही राजांना थेट भेटू शकतं. त्यांचा जनसंपर्क मोठा आहे. सातारा शहरात तर त्यांचं वर्चस्व आहे. उदयनराजेंना सातारा शहरात मानणारा मोठा वर्ग आहे, त्यामुळं या ठिकाणाहून त्यांना मोठं मताधिक्य मिळतं. satara loksabha मतदारसंघाचा निकाल ठरवणारा सर्वात मोठा फॅक्टर म्हणजे कराड फॅक्टर. कराड भागातील कराड उत्तर आणि कराड दक्षिण आणि पाटण हे तीन मतदारसंघ ज्याच्या मागं तोच साताऱ्याचा खासदार, हे गणित पक्का आहे. कराड उत्तरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे balasaheb patil आमदार आहेत. कराड दक्षिणमध्ये काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण तर पाटणमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाचे shambhuraj desai हे आमदार आहेत. लोकसभेच्या वेळी हे तिन्ही मतदारसंघ काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात असा इतिहास. या ठिकाणी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मिळालेली लीड हे इतर तीन विधानसभा मतदारसंघामध्ये तुटत नाही. या सगळ्या राजकीय गणितापलीकडे आणखी एक फॅक्टर महत्वाचा आहे आणि तो म्हणजे शरद पवार. सातारा हा शरद पवारांचा बालेकिल्ला. या जिल्ह्यात शरद पवारांचा जनसंपर्कही तेवढाच दांडगा. सातारा जिल्ह्यानं शरद पवारांना भरपूर दिलं आणि पवारांनी या जिल्ह्यावर विशेष असं प्रेम केलं. गेल्या वेळच्या निवडणुकीच्या आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी राज्यातून संपली अशी चर्चा सुरू असताना पवारांनी राज्यातील सत्तेचा गेम पलटवला तो याच साताऱ्यातून. आपल्या मित्रासाठी त्यांनी धोधो पावसात भिजून भाषण केलं आणि राज्यभरात राष्ट्रवादीसोबत काँग्रेसचे अनेक आमदार निवडून आणले. उदयनराजेंसाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी साताऱ्यात प्रचार करण्याची शक्यता आहे. तसेच अमित शहांसोबत भाजपाच्या अनेक स्टार प्रचारकांची मांदियाळी साताऱ्यात येण्याची शक्यता आहे. माथाडी कामगारांचे नेते म्हणून प्रसिद्ध असलेले शशिकांत शिंदे सातारा जिल्ह्यातील वजनदार नेते आहेत. शिंदे यांनी जावळी आणि कोरेगाव या दोन विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. या दोन्ही तालुक्यात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. कार्यकर्त्यांची मोठी फळी त्यांच्या सोबत आहे. त्यामुळे शशिकांत शिंदे आगामी लोकसभा निवडणुकीत उदयनराजे भोसले यांच्यासमोर कडवे आव्हान निर्माण करतील हे मात्र नक्की. अशाच प्रकारच्या राजकीय घडामोडी जर आपल्याला ऐकायच्या असतील, पाहायच्या असतील तर आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.